हॅलो.
हा, बोला.
जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय.
म्हणलो ते रेशन कार्ड व अनुदान मिळणार आहे.
हम्म.
नेमके आता हे धान्य बंद होणार आहे आणि अनुदान मिळणार आहे का आपल्याला?
हो. तर याबद्दलची सविस्तर अपडेट आपण रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाणून घेऊ की.
हो, थोडं मला व्यवस्थित सांगा ना मग.
हो, तर बघा, आता हे जे अनुदान मिळणार आहे शेतकरी बांधवांना, तर यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे एक GR काढण्यात आलेला आहे शासनाच्या माध्यमातून. यामध्ये जवळपास 14 जिल्ह्यांची अपडेट आहे आपल्याकडे. तर मग ती 14 जिल्हे कोणते आहे की त्या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता रेशन कार्डवरती अनुदान दिलं जाणार आहे. सर्वात अगोदर आपण ती जिल्हे पाहूयात की ती जिल्हे कोणते आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, बीड, अमरावती, अकोला, त्यानंतर यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, वर्धा जिल्हा, परभणी, नांदेड आणि लातूर.
हो.
ही जी 14 जिल्हे आहे आपण पाहिली तर या 14 जिल्ह्यांमध्ये या संपूर्ण 14 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना आता रेशन कार्डवरती अनुदान दिलं जाणार आहे. आता हे जे अनुदान आहे तर हे अनुदान कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, तर हे अनुदान DBT द्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे.
हो.
तर आता आपण सविस्तर जाणून घेऊया की या 14 जिल्ह्यांमध्ये एकूण किती शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जाईल आणि ते कसं दिलं जाईल. तर आता लक्षात हे घ्या की या 14 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकूण 26 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे रेशन कार्डवरचं अनुदान जमा केलं जाणार आहे आणि हे अनुदान DBT द्वारे जमा केलं जाणार आहे. आता राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास 45 कोटी रुपयांचं अनुदान हे राशन कार्डवरती देण्यासाठी मंजूर करण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण पाहिलेलीच आहे 14 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तर हा शासन निर्णय 4 सप्टेंबर 2025 रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे या GR मध्ये ती सविस्तर जाणून घेऊया.
हो. हो.
तर यामध्ये दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक लाभार्थ्याला आता किती अनुदान मिळणार हे देखील महत्वाचं आहे.
हो.
तर आता आपण जी 14 जिल्हे पाहिलेले आहे तर या 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केसरी शिधा पत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी आता प्रति महिना आणि प्रति लाभार्थी म्हणजे प्रत्येक महिन्याला प्रति लाभार्थी 150 रुपये एवढं अनुदान दिलं जाणार होतं. तर त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे आणि 150 रुपयांऐवजी ते आता 170 रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे.
हो हो.
तसेच या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे की 90 कोटी रुपये हे 2025 ते 26 करता मंजूर करण्यात आलेले आहे. तर यापैकी आता 45 कोटी रुपये हे DBT मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यास मंजुरी देखील शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जे जे लाभार्थी पात्र असतील अशा सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे वितरित करण्यासाठी जवळपास 44,49,82,650 रुपये एवढा निधी ट्रान्सफर देखील करण्यात आलेला आहे.
हो.
आता आपण जी अगोदर सुरुवातीला 14 जिल्हे पाहिले आहे, या संपूर्ण 14 जिल्ह्यांमध्ये हा निधी वितरित करण्यात येणार आहे. एकंदरीत शासनाच्या माध्यमातून आपल्याला जे प्रति महिना प्रति व्यक्ती किंवा प्रति लाभार्थी जे अनुदान 150 रुपये भेटणार होतं ते आता 170 भेटणार आहे, म्हणजे 20 रुपये प्रति लाभार्थ्यामागे वाढणार आहे.
वाढले.
हो, आणि ही जी अपडेट आहे ही संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांनी एकमेकांना शेअर करायचा आहे. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.